शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रुद्र गायकवाड स्वागत करतो आपले Dharti Putra या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील शेतमालाचे बाजारभाव आपल्यापर्यंत पोहोचवित असतो. आज आपण बघणार आहोत मक्का या पिकाचे बाजारभाव आणि बाजारभावाविषयी काही घडामोडी. त्यापूर्वी आपणास विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात या महिन्याच्या अखेरीस मक्का बाजार भाव सरासरी एक हजार सहाशे ते एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दरम्यान दिसत आहे. महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यां जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये जसे की नाशिक, धुळे, जळगाव, मालेगाव, सटाणा आणि जालना अशा काही प्रमुख बाजार समित्यांमध्ये मक्काला चांगलीच मागणी असून तिथे मक्काला प्रामुख्याने एक हजार पाचशे ते एक हजार नऊशेच्या दरम्यान बाजारभाव मिळत आहे. तर काही ठिकाणी उच्च प्रतीच्या मक मक्काला दोन हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त दर मिळत आहे. मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या कमेंट येत येत असतात की मार्च एप्रिल महिन्यांमध्ये बाजारभाव वाढतील का? त्याविषयी बोलायचं झाले तर मागील वर्षी सरकारने इथेनॉ इथेनॉलसाठी मक्काचा वापर केला होता, त्यामुळे मक्काचे भाव तेजीत होते. पण यावर्षी मात्र इथेनॉलसाठी तांदूळ आणि ऊस याचा वापर केला जातोय. मक्काची आवक अजून चांगल्या प्रकारे होत आहे. त्यात मागणी कमी असल्यामुळे बाजारभाव सध्या तरी स्थिर आहेत. त्यात पोल्ट्री आणि पशुखाद्य पशुखाद्य उद्योगाकडून मक्काला सतत मागणी असल्यामुळे यापुढेही भाव स्थिरच राहतील असा अंदाज दिसत आहे. भाव वाढण्याची शक्यता सध्या तरी कमीच आहे. आता बघूया महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीत मक्काला काय भाव मिळतोय ते. बाजार समिती जालनामध्ये मक्काला जास्तीत जास्त एक हजार सातशे, अमरावतीमध्ये एक हजार सहाशे पन्नास, सा सांगली मिरजमध्ये दोन हजार पन्नास, अमळनेरमध्ये एक हजार सातशे सोळा, कळवणमध्ये एक हजार सातशे एक, धुळेमध्ये एक हजार सहाशे पासष्ट, मालेगावमध्ये एक हजार आठशे एकतीस आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार सहाशे सत्तावन्न रुपये भाव मक्काला मिळत आहे. मित्रांनो, आवक व क्वालिटीनुसार बाजारभावात बदल होत असतो.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्का बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, हे भाव बाजार समितीतील आहे. स्थानिक बाजारात थोडाफार फरक असू शकतो. आपण स्वतः आपल्या जबाबदारीवर माल विक्रीचा निर्णय घ्यावा. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागात मक्काला काय बाजार भाव चालू आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.